प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे, ती त्यांची ओळख आहे. जशी एकेकाची ओळख असते, पुणेरी पगडी, महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडासं, बिरसा मुंडाचं एक वेगळंच, असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी. प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. तुम्ही या महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात, वा तुमचा तुमचा प्रश्न आहे तो. तुमची लाचारी तुमच्यापाशी, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये. पण कोणाचं कौतुक किती करायचं? मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता.